नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी श्रेया दर्शन, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर मंडळी, मी आज तुमच्यासोबत राजम्याची जी भाजी आहे ती कशी करायची याचा व्हिडिओ शेअर करणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ कुठे स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता मंडळी, आपल्याला जर राजम्याची भाजी करायची असेल तर rajma आपल्याला भिजवावा लागतो, तो तरी सहा सात तास आपल्याला भिजवावा लागतो. तर मी रात्रभर भिजत घातलेला होता rajma, सकाळी उठल्यानंतर तो काढत आहे. तुम्ही बघू शकता आपला rajma पूर्णपणे भिजलेला आहे. आता rajma आपला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि वरती जे काही साल वगैरे आलेले असेल ते काढून घ्यायचे आहे आणि कुकरमध्ये आपण तो घालून घ्यायचा. त्यानंतर त्याच्यात पाणी घालायचं आहे, त्या त्याच्यात घालायचं आहे थोडीशी हळद, त्यानंतर दोन त तमालपत्र, त्याच्यानंतर थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि मोठ्या गॅसवर एक शिट्टी काढून घ्यायची आणि त्यानंतर बारीक गॅसवर सहा सात शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे. rajma थोडासा शिजायला वेळ लागतो, त्याच्यानंतर त्याच्या शिट्ट्या पण सहा सात करून घ्यायच्या. तुम्ही बघू शकता मऊसूत आपला rajma शिजलेला आहे. त्याच्यासाठी लागणार आहे आलं लसणाची पेस्ट, बारीक चिरलेला टमॅटो, दोन मोठे कांद्यांची मी पेस्ट करून घेतलेली आहे आणि कोथिंबीर. आता भाजीसाठी मी कढई ठेवलेली आहे गॅसवर, त्याच्यात घातलेलं आहे दोन चम्मच तेल. तुम्हाला तेल जास्त हवं असेल तुम्ही जास्त घालू शकता, मी कमीच तेल घालत असते भाज्यांना, त्याच्यामुळं तुम्ही जास्त घातलं तरी चालेल. त्याच्यात मी घातलेलं आहे जिरे. जिरे ज्यावेळेस फुलतील तेलामध्ये त्याच्यात घालायचं आहे आपण कांद्याची पेस्ट. तुम्ही कांदा बारीक चिरून घातला तरी चालेल, काही हरकत नाही आहे. तर कांदा आपल्याला व्यवस्थित असा मस्त लालसर होईस्तोवर परतून घ्यायचा आहे, कारण कांद्याचा कच्चा फ्लेवर आपल्याला घालवायचा आहे. त्याच्यासाठी आपण एकदम लालसर असा कांदा परतून घ्यायचा आहे. आणि त्याच्यामध्ये आपण घालणार आहोत आलं लसणाची पेस्ट. थोडासा कांदा परतवला गेला की त्यात आलं लसूण पेस्ट घालायची आहे आणि त्यानंतर मग आपण घालणार आहोत टमॅटो जे बारीक चिरलेले आहे ते, आणि सर्व असं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. तर कांदा आपला व्यवस्थित लाल झाल्यानंतरच टमॅटो वगैरे घालायचा आहे. तर तुम्ही बघू शकता टमॅटो घातला, टमॅटोही आपल्याला एकदम मस्त असा परतून घ्यायचा आहे, एकदम गळून घ्यायचा आहे, तो कच्चा फ्लेवर राहिला नाही पाहिजे. त्यासाठी थोडंसं मीठ घातलेलं आहे मी त्याच्यामध्ये, जेणेकरून कांदा टमॅटो जो आहे तो पटकन शिजला जाईल. तर त्या त्याच्यावर मी झाकण ठेवून घेते आणि तोपर्यंत मी वाटीमध्ये मिरची मसाले काढून घेणार आहे. तर त्यासाठी वाटीमध्ये मी घा काढलेले आहे थोडीशी हळद, त्याच्या त्याच्यानंतर लाल तिखट काढलेला आहे एक चम्मच, त्यानंतर मी कच्चा मसाला आहे तो काढलेला आहे एक चम्मच, त्याच्यानंतर मी मटण मसाला आहे तो काढलेला आहे, त्यानंतर एक आपला कच्चा मसाला येतो तो काढलेला. असे सर्व जे मसाले तुमच्याकडे अवेलेबल असेल ते तुम्ही टाकू शकता. मी मटण मसाला घातलेला आहे थोडासा, तुम्हाला तो स्किप करायला तुम्ही करू शकता. तुमच्याकडे जो कोणते मसाले असतील तुम्ही ते घालू शकता. ते सर्व मसाले काढून घेतल्यानंतर मी ते फोडणीत आपलं पूर्ण टमॅटो पूर्ण शिजल्यानंतर मी ते फोडणीत ते मसाले घातलेले आहे आणि व्यवस्थित असं परतून घेत आहे. तुम्ही बघू शकता. परतून घेतल्यानंतर मी त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. फोडणीत कोथिंबीर घातली की त्याची चव खूप छान लागते, त्याच्यामुळं कोथिंबीर घालून व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आता तुम्ही बघू शकता आपली पूर्ण फोडणी तयार आहे. त्यात थोडंसं किंचित पाणी घालायचं आणि ते थोडंसं असं शिजून द्यायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही करून बघा, खूप छान होते भाजी. तर मी मस्त असं ते शिजल्यानंतर तुम्ही बघू शकता आता मी त्याच्यात आपला कुकरमध्ये जो rajma होता शिजलेला तो डायरेक्टली सगळं पाण्यासह त्याच्यात घालत आहे. तर ते पाणी पण आपण याच्यात वापरून घ्यायचं आहे, कारण त्याच्यात भर सगळी चव उतरलेली असते राजम्याची, त्याच्यामुळे पाणी त्याच्यामध्ये घातलेलं आहे. आपण आणखी त्याच्यात पाणी घालणार आहोत. तर म्हणजे आपला रसा जी रसाची जी भाजी बनवायची आहे त्याच्यात थोडंसं आणखी पाणी घालणार आहोत आपण त्याच्यामध्ये. त्याच्यावर मी काय कुकरमध्ये थोडंसं rajma पण उरलेलं होतं त्यातच पाणी घालून थोडं कुकर असं स्वच्छ हिसळून घेतलं आणि त्याच्यात ते बाकीचं घातलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता आता मस्त मंद आचेवर थोड्या पाच एक मिनटं आपण भाजी शिजून द्यायची आहे. तर मस्त तरी पण आलेली आहे भाजीला. तुम्ही बघू शकता मस्त अशी आपली राजम्याची भाजी तयार आहे. तुम्हाला ही भाजी कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगा. माझ्या पद्धतीने पद्धतीने तुम्ही एकदा करून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून माझ्या काही रेसिपी आहेत तुमच्यापर्यंत येत जातील. Thank you.